हां हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आजचं पण कंटेंट खूप छान आहे. सो कोकणातलीच एक एक वेगळी पद्धत आहे, सो तीच दाखवणार आहे. याआधी पण तुम्हाला माहिती असेल, कारण की प्रत्येक जो कोणी कोकणात राहणार आहे त्याला माहितीच आहे, पण ज्यांना नाही माहिती आहे त्यांच्यासाठी स्पेशल आहे. सो कोकणामध्ये प्रत्येक सिच्युएशननुसार किंवा प्रत्येक एक पिरियड असतो त्या त्यानुसार कोकणामध्ये एक वेगवेगळ्या घडामोडी चालूच असतात. त्यामध्ये आपल्याकडे शेती आहे, एक शेती झाली की दुसरी शेती करतो, दुसरी झाली की तिसरी करतो. त्याचप्रमाणे जसं आता हिवाळा चालू आहे, तर हिवाळ्यामध्ये लोकं हे करतात, जमिनी करतात. तर आमच्या साईडच्या घरामध्ये त्यांनी त्यांचं अंगण आहे, तर ते जमीन केले. एकतर खळासुद्धा म्हणतात किंवा जमीन करणेसुद्धा म्हणतात. सो ही बघा, आत्ता ह्याच्यावरती शेणकोळ वगैरे टाकून झाला आहे आणि एक चोप मारून झाला आहे. सो हे आहे आमचं साईडच्यांचं अंगण. सो ते यांनी परत बनवलं आहे. सो ह्याची प्रोसेस कशी असते तीसुद्धा आपण आज बघणार आहोत. सो तुम्ही बघू शकता, एक शेणकोळा मारून झाला आहे आणि जे काही शेण असतो तो त्याचाच वापर करून हे केलं जातं. सो प सगळ्यात मेन म्हणजे जी जमीन असते आपली, दरवर्षी करतात ही लोकं. असं नाही आहे की वर्षातनं एकदाच केली जाते, दरवर्षी केलं जातं. कारण की जी पहिली आपली जी जमीन असते ती आपण करतोच, पण त्यानंतर आपल्याला ती करावीच लागते, कारण की खराब वगैरे होते, कुठे खड्डे पडतात त्यासाठी. तर पहिलं काय केलं जातं, जी जमीन असते ती जमीन पहिले खणली जाते आणि मस्त लेवल केली जाते. लेवल केल्यानंतर जे काही कुठे भराव करायचा असेल, कुठे वरखाली असेल तर नीट लेवल करून घ्यावं लागतं. तर तुम्ही बघू शकता याची पण लेवल आहे बघा. सो ह्याचा भराव वगैरे पण नीट केला आहे आणि एकदम लेवल के करून घेतले. आणि त्याच्यानंतर मग ह्याच्यावरती पाणी मारलं आहे. पाणी मारल्यानंतर एक असं नरम करावी लागते माती आणि नंतर त्याच्यानंतर एक चोपणा फिरवावा लागतं. नंतर त्याच्यानंतर जो शे जो शेणकोळा असतो तो पहिला टाकावा लागतो आणि तो टाकून झाल्यानंतर परत त्याच्यावरती चोपडा मारावा लागतं. तर असे तीन ते दोन ते तीन दिवस करावं लागतं, शेणकोळा द्यावा लागतो. सो अशा पद्धतीने कोकणामध्ये खळा किंवा आपलं जी जमीन असते ती केली जाते. सो तुम्ही काही म्हणू शकता, खळासुद्धा म्हणतात आणि जमीनसुद्धा म्हणतात. तर आता याच्यावरती एक चोपडं मारून झालं आहे, ते म्हणजे एक शेणकोळा देऊन झाला आहे प्रॉपर. आता मस्तपैकी उन्हात ते सुकतं आहे. तुम्ही बघू शकता उन्हा उन्हा किरणं आलेली आहेत आणि मस्त एक शेणकोळा मारून झालं आहे. हल्ली काय झालं आहे कोकणामध्ये सगळ्यांच्या घरासमोर अंगण राहिलेले नाही आहेत, काहींनी लाद्या लावल्या, त्याच्यामुळे आता अंगण कोण करत नाही. पण जे असे काही लोकं आहेत ज्यांच्याकडे जमीन आहे अज आत अजूनपर्यंत घरासम जवळ समोर, तर ते लोकं दरवर्षी आपली जमीन करतात, म्हणजेच खळा करतात. तर हे बघू शकता तुम्ही. आणि याला प्रॉपर रेडी व्हायला भारीत भारी पाच ते सहा दिवस लागतात, कारण की ह्याला दोन तीन शेणकोळे द्यावे लागतात. म्हणजे शेणाचं पाणी करून त्याच्यानंतर ते सगळीकडे ओतून त्याच्यानंतर आपल्या ह्याच्याने चोपण्याने पूर्ण प्रॉपर मारावं लागतं जमिनीला, कारण की पूर्ण नीट गुळगुळीत व्हायला. तर मी तुम्हाला चोपणा पण दाखवणार आहे, तर ते पण दाखवेन. पण त्याआधी पूर्ण आपल्याला लेवल करून त्याच्यावरती शिनकोळा देऊन नंतर मग चोपावं लागतं. शिनकोळाचं पाणी करून असं हाताने उडवतात आणि नंतर मग चोपण्याने चोपतात. तर तुम्हाला चोपणा दाखवते. सो याला चोपणा म्हणतात. हा बघा, असा लांबलचक चोपणा असतो. सो चोपण्यामध्ये सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत, म्हणजे वेगवेगळ्या शेपनुसार आहे. आता ह्याचा जर शेप बघितला जर आपलं बिस्किट कसं असतं पार्लेजीचं, तर त्या शेपमध्ये एकदम असं उभा असा. सो अशा पद्धतीने चोपणीसुद्धा पण असतात. आणि हे बघा, इकडून हे असं मारलं जातं, म्हणजे चोपडं चोप चोपतात. सो हे आहे चोपणा. आणि ह्या चोपण्यानेच पूर्ण आपली जी जमीन तुम्हाला बघायला मिळेल एकदम लेवल झाली आहे आणि चोपलेली दिसेल एकदम. तर यानेच हे केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही जी जमीन आधीची जमीन जी असते, म्हणजे आपण खणायच्या आधी, तर ती खणली कशाने जाते, तर आपल्याकडे पिकाव असतो प्लस खंती असते, तर त्याच्याने पूर्ण खणून त्याच्यानंतर मग लेवल करून सगळं केलं जातं. तर अशा पद्धतीने आपल्याकडे कोकणामध्ये ह्या जमिनी केल्या जातात. सो दोन ते तीन दिवस, तीन ते चार दिवस जातातच, ज्या कमी नाही पण जास्त जातात चांगलं गुळगुळीत व्हायला. सो मी तेव्हा तेव्हा पण व्हिडिओ करून दाखवेन, म्हणजे पाठ करेन. सो तुम्ही बघा की आत्ता कसं दिसतो आहे आणि काही तीन चार दिवसांनी कसं दिसेल. तो ह्याच्यावरती तीन ते चार शेणकोळे जाणार आहेत. चांगलं प्रॉपर ह्या चोपड्याने चोपणा चोपून घेणार आहोत आणि चोपून झाल्यानंतर आपली फायनली जमीन होणार आहे. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच तुम्हाला नवनवीन कोकणातील जे काही कोकणामध्ये घडतं त्या गोष्टी जर तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.